मी ॲडव्होकेट नीरज कुमार फिर्यादीतर्फे आणि माझे सिनियर ॲडव्होकेट संजय मिश्राजी, आम्ही दोघे त्या ठिकाणी फिर्यादीतर्फे कोर्टात हजर होतो. त्या ठिकाणी जो आरोपी नंबर 1 आहे तो पोलिसांना इंट्रोगेशनमध्ये मिसलीड करतोय या प्रकारचा आम्ही कोर्टापुढे नमूद केलेला होता. परंतु पोलिसांनी पोलीस कस्टडी न देता दोन्ही आरोपींना 18 तारखेपर्यंत MCR केलेला आहे. ज्या पद्धतीने मागच्या इंट्रोगेशनमध्ये आरोपी नंबर 1ने सांगितलं की मोबाईल त्यांनी वापरत असलेला मोबाईल कसारा घाटात कुठेतरी फेकून दिल्याचा त्यांनी सांगितला होता, परंतु आता ते मोबाईल कुठेतरी शेगावमध्ये कुठल्या तरी लॉज ओनरला त्यांनी 5,000 रुपयामध्ये विकलेला आहे. ते त्या मालकाशी, लॉज मालकाशी पोलिसांचा संपर्क झालेला आहे. ते मोबाईल आज संध्याकाळपर्यंत रिकव्हरी होईल आणि त्या मोबाईलमध्ये जे लॉग इन IDs वगैरे असतील, मेल्स वगैरे असतील, त्याद्वारे पोलीस पुढे इन्व्हेस्टिगेशन करणार आहे. त्याचबरोबर जे CDR पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्टिगेशन करून अजून कोणाशी संपर्क त्याचा होता का, अजून त्याच्यामध्ये अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का, त्या पद्धतीचा इन्व्हेस्टिगेशन पोलीस यापुढे करणार आहे. त्याचबरोबर गुन्ह्यामध्ये वापरलेला होंडा शाईन बाईक ते सुद्धा पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे.
सर, काय सांगाल आज न्यायालयाने?
आज न्यायालयाने 14 दिवसाची आरोपींना न्यायालयीन कोठडी जी दिलेली आहे, काय नेमका युक्तिवाद झालेला आहे?
न्यायालयीन कसं पोलिसांनी मागच्या वेळेस सारखाच रिमांड रिपोर्ट आता दाखल केला होता. तपास काम बाकी आहे म्हणून अजून 3 दिवसाची PC मागितली होती, पण ऑलमोस्ट सगळा तपास काम पूर्ण झालेला आहे. मागच्या वेळेस त्यांनी पोलिसांनी सांगितलं होतं की मोबाईल आणि सिम कार्ड जप्त करायचं आहे, त्यांनी कुठे कसाराच्या घाटात टाकलेलं आहे, पण ते नसताना त्यांनी दाभाडे नावाचं कोणीतरी एक इसम आहे त्याच्याकडे दिलेले आहेत. तर तपासामध्ये त्यांनी सांगितलं की मी तिथे टाकलेलं नाही आहे, त्या माणसाला दिलेलं आहे ते, तर त्याला आता रिकव्हरी करणार त्याच्याकडनं, त्याला बोलवलेलं तो येणार, मोबाईल आणि सिम कार्ड ते देणार आहे. म्हणजे कालच्यापासनं परवाच्या PC साहेब सांगत होते ते सगळं मोगम होतं, पण ते आज कोर्टात सिद्ध झालं आणि त्याच्यामुळे कोर्टाने MCR देऊन टाकला त्याला, म्हणजे मॅजिस्ट्रेट कस्टडीला पाठवलं, तपास पूर्ण झाला आहे म्हणून. 18 तारखेपर्यंत त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली कोर्टाने.
तुम्ही पोलीस संरक्षणाची मागणी?
हो, मी पोलीस संरक्षणाची मागणी केली आहे, कारण तुम्ही बघताय की मला जास्त टार्गेट केलं जात आहे आणि ट्रोल करतायत, आणि ट्रोल करणारे पण लोक तेच आहेत जे एखाद्या मुलीला रस्त्यावर वार करतायत, मारतायत, बघणार आणि व्हिडिओ शूटिंग करणार, असे लोकच मला ट्रोल करतायत. जे कर्तव्य दक्ष आहेत ते ट्रोल नाही करत आहेत.
जे बघतायत की मुलीला मारतायत, वार होत आहेत, अशा लोकांकडनंच मी ट्रोल होतो. त्याच्यामुळे त्यांना मला त्याची काही पर्वा नाही आहे, करतायत ते प्रत्येकाने आपल्या आपल्या हिशोबाने चालू आहे ते, पण ट्रोल करतायत. ह्या सगळ्या गोष्टीमुळे मी NC पण केली होती एकदा अखिलेश शुक्लामध्ये. त्या अनुषंगाने मी कोर्टाला अर्ज करून पोलीस प्रोटेक्शन मागितलेले आहे. आता कोर्टाने अर्ज मंजूर केला नाही केला तर कळेल थोड्या दिवस.
पण न्यायालयाने तुम्हाला
काय काय नेमकं कोण धमकी देते?
हो, मान्य केली नाही अजून.
मान्य केले.
ते पोलिसांना सेसाठी बोलवले त्यांनी, पोलीस सांगतील सगळं, मग त्याच्यात होईल डिसाईड काय तरी. पण असं नावासकट तर काय आपण सांगू शकत नाही ना.
कोण धमकी देते तुम्हाला आणि काय कशा प्रकारचे?
मग मी यांचीच तशी दिली असती ना, तक्रार दाखल केली असती. आपल्याकडे सो कॉल समाजसेवक भरपूर आहेत की सोशल मीडियावर धमकी द्यायची, पिक्चरमध्ये राहायचं, असे खूप आहेत आपल्याकडे. पण ॲक्च्युली जेव्हा गरज असते ना समाजाला किंवा एखाद्या विक्टीम किंवा कोणावर काही अत्याचार होत, त्यावेळेस कोणी येत नाही पुढे. झाल्यानंतर म्हणून मोबाईलमध्ये या ह्याच्यात हे असलं चालूच राहतं. त्याच्यामुळे स्पेसिफिक कोणी धमकी दिली ते मलाही माहीत नाही आणि आपण ह्याच्यावर सर्च केलं तर कळेल. मला माझ्या कुटुंबाला पण ट्रोल करतो.
Thank you.